बारमध्ये झालेल्या वादातून रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून करण्यात आलाय. गोट्या उर्फ अमोल शेजवळ असं खून झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. ही घटना सिंहगड रोडवरील वीर बाजी पासलकर वडगाव पुलाजवळील एका बारबाहेर रात्री 12:30 वाजता घडली आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडगाव पुलाजवळील क्लासिक बारमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार गोट्या शेजवळ आणि त्याचे मित्र दारू पिण्याकरिता बसले होते. दारू पिल्यानंतर गोट्याचा तोल जातो आणि तो मोठ्या मोठ्याने बडबड करू लागतो. नेहमीप्रमाणे आजही गोट्याचा तोल सुटला, तो मोठमोठ्यानं बडबडू लागला. तेथे बसलेल्या इतर ग्राहकांच्या टेबलवर जाऊन त्यांना त्रास देऊ लागला. तेव्हा आकाश कुलकर्णी याने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कोणाला ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानं आकाश कुलकर्णी यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याला हॉटेलबाहेर जाण्यास सांगितलं. त्याला आणि त्याच्या मित्रांना बाहेर काढलं. बाहेरही तो बाउन्सर बरोबर वाद घालू लागला. तेव्हा आकाशाने बारशेजारी असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानातील हातोडी आणून त्यानं गोट्याच्या डोक्यात मारली. वर्मी घाव बसल्यानं गोट्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आनंदराव खोबरे, पोलीस निरीक्षक राघवेंद्र क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल यादव, समीर चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सुरेश जायभाय, अक्षय चव्हाण आदी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय.